नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, ज्या विद्यार्थ्यांचा डिप्लोमा इन फार्मसी अर्थात डी फार्म पूर्ण झालेला आहे असे विद्यार्थी Direct second year B फार्मला ॲडमिशन घेत असतात आणि direct second year B Pharm admission प्रोसेसमध्ये कॅप राऊंड 1चा रिझल्ट आलेला आहे. ज्या विद्यार्थ्यांना कॉलेज मिळालेलं आहे त्या विद्यार्थ्यांचं अभिनंदन आणि ज्यांना कॉलेज मिळालेलं नाही अशा विद्यार्थ्यांनी टेन्शन घेऊ नका. तुम्ही कॅप राऊंड 2चा ऑप्शन फॉर्म भरू शकता आणि त्यावेळेस तुमच्या कास्ट कॅटेगरीनुसार कुठे किती जागा आहेत, कुठे किती कट ऑफ आहे या गोष्टींची सर्व माहिती घेऊनच तुम्ही पुढच्या वेळेस नीट काळजीपूर्वक ऑप्शन फॉर्म भरा. आता ज्या विद्यार्थ्यांना कॉलेज मिळालेलं आहे त्यांच्या पुढे दोन पर्याय आहेत. यामध्ये सगळ्यात पहिल्यांदा महत्त्वाचा मुद्दा, यापूर्वीही मी बऱ्याचदा वारंवार सांगितलेलं होतं, कृपया करून पहिल्या क्रमांकावरती असंच कॉलेज टाका की जे कॉलेज वाईटातल्या वाईट परिस्थितीमध्ये देखील तुम्हाला घ्यायचंच आहे. म्हणजे जेणेकरून काय होतं, पहिल्या क्रमांकाचं कॉलेज मिळालं की ते ॲटो फ्रीज होतं, ते कॉलेज तुम्हाला घ्यावंच लागतं, तुम्ही पुढच्या राऊंडला जाऊ शकत नाही, ॲटो फ्रीज होतं. आता पहिल्या क्रमांकाचं कॉलेज सोडून जर तुम्हाला इतर कुठलंही कॉलेज लागलं असेल, मग 2, 3, 4 कितव्याही क्रमांकाचा असो, तर या ठिकाणी तुमच्यापुढे दोन पर्याय आहेत. तुम्हाला जे कॉलेज मिळालेलं आहे ते कॉलेज तुम्हाला जर घ्यायचं असेल तर तुम्ही फ्रीज करायचं आहे. पुन्हा रिपीट करतो, मिळालेलं कॉलेज घ्यायचंच असेल तरच फ्रीज करायचं आहे. अर्थात मिळालेलं कॉलेज जर तुम्हाला घ्यायचं नसेल, पुढच्या राऊंडसाठी जायचं असेल तर तुम्ही not freeze, ज्याला बेटरमेंट म्हणतो, तो पर्याय निवडायचा आहे. हे केलं तर काय होणार आहे, not freeze betterment केल्यावरती तुम्ही पुढच्या दुसऱ्या कॅप राऊंडसाठी ऑप्शन फॉर्म भरू शकता आहे, त्या ऑप्शन फॉर्ममध्ये एडिट करू शकता आणि तुम्ही बेटरमेंट करता याचा अर्थ काय आहे, आता मिळालेलं आहे त्यापेक्षा मला अजून चांगलं कॉलेज घ्यायचं आहे. मग दुसऱ्या कॅप राऊंडमध्ये जर तुम्हाला कोणतं कॉलेज मिळालं तर आता मिळालेलं कॉलेज निघून जातं. पण दुसऱ्या आणि तिसऱ्या राऊंडला जर कोणतंच कॉलेज मिळालं नाही तर तुम्हाला आत्ता मिळालेलं कॉलेज हे हातात राहत असतं. त्यामुळं दुसऱ्या कॅप राऊंडला ऑप्शन फॉर्म भरत असताना देखील असेच कॉलेज टाका की जे तुम्हाला घ्यायचे आहेत, कारण त्यावेळेस जर एखादं नवीन कॉलेज मिळालं, बेटरमेंट झाली तर आत्ताचं कॉलेज निघून जात असतं. I think इथंपर्यंत सगळं क्लिअर आहे. आता ॲटो फ्रीज झाला असेल किंवा कोणी फ्रीज करत असेल मिळालेलं कॉलेज, किंवा एखाद्याला कॉलेज घ्यायचं नाही आहे, पुढच्या राऊंडसाठी जायचं आहे, यासाठी not freeze betterment करत असाल तर तुम्हाला सीट ॲक्सेप्टन्स फी 1000 रुपये ही भरावीच लागते. ती एकदाच भरायची आहे. आता पहिल्या कॅप राऊंडला एकदा भरल्यानंतर दुसऱ्या, तिसऱ्या, परत कुठल्याही कॅप राऊंडला पुन्हा ती 1000 रुपये सीट ॲक्सेप्टन्स फी भरावी लागत नाही, ती एकदाच भरायची आहे. आता बऱ्याच विद्यार्थ्यांचं, काही जणांचं असं म्हणणं असतं की मला आता जे कॉलेज मिळालेलं आहे ते मला नकोच आहे, मी फ्रीजही करणार नाही, बेटरमेंटही करणार नाही, तर मी पुढच्या दुसऱ्या कॅप राऊंडला ऑप्शन फॉर्म भरू शकतो का? हो, तुम्ही पुढच्या कॅप राऊंडला ऑप्शन फॉर्म भरू शकता, परंतु इथे पण खूप महत्त्वाचं आहे, परंतु तुम्ही त्या ठिकाणी आता मिळालेलं कॉलेज तुमच्या हातामध्ये राहत नाही आणि बेस्ट आणि सेफ झोन काय असेल तर तुम्ही बेटरमेंट करणं. का तर पुढच्या राऊंडला कुठलेच कॉलेज मिळालं नाही तर अशा कंडिशनमध्ये किमान तुमच्या आता हातात जे मिळालेलं कॉलेज आहे ते हातात राहत असतं. त्यामुळं आता मिळालेल्या कॉलेजबाबत जर तुम्हाला जास्त डिटेल माहिती नाही आहे, काय करावं हे सुचत नसेल, निर्णय होत नसेल, तर सरळ आता तुम्ही बेटरमेंट करा आणि पुढच्या राऊंडसाठी जा. पुढच्या राऊंडला अजून काही याच्यापेक्षा चांगले कॉलेज असतील ते घ्यायचे असेल तर त्या ठिकाणी तुम्ही पुन्हा प्रयत्न करू शकता आणि कोणतंच कॉलेज मिळालं नाही तर आता मिळालेलं कॉलेज हातामध्ये राहत असतं. तर पुढच्या कॅप राऊंडला कुठलंच कॉलेज मिळालं नाही तर आता मिळालेलं कॉलेज तुमच्या हातामध्ये राहत असतं. इथंपर्यंत I think सर्व क्लिअर झालं असेल. आता ज्या विद्यार्थ्यांना मिळालेलं कॉलेज घ्यायचं आहे अशा विद्यार्थ्यांनी फ्रीज करायचं आहे किंवा ज्यांचं ॲटो फ्रीज झालेलं आहे त्यांना मिळालेलं कॉलेज हे घ्यावंच लागतं. आता ज्यांनी फ्रीज केलेलं आहे अशा विद्यार्थ्यांसाठी महत्त्वाचा मुद्दा, जर तुम्ही फ्रीज केलं असेल तर त्या ठिकाणी तुम्हाला संबंधित कॉलेजवरती रिपोर्टिंगसाठी जायचं आहे. लक्षात ठेवा, ज्यांनी फ्रीज केलं आहे त्यांनाच संबंधित कॉलेजवरती रिपोर्टिंगसाठी जायचं आहे. ज्यांनी बेटरमेंट केलं आहे त्यांना कॉलेजवरती रिपोर्टिंगला जायची आवश्यकता नाही. पुन्हा रिपीट करतो, जर तुम्ही फ्रीज केला असेल तरच कॉलेजवरती रिपोर्टिंगला जायचं आहे, अन्यथा बेटरमेंट केल्यानंतर तुम्हाला कॉलेजवरती रिपोर्टिंगला जायची आवश्यकता नाही. आता जे प्रवेश घेत आहेत, फ्रीज करत आहेत, अशांनी डॉक्युमेंट कुठले घेऊन जायचे आहे ॲडमिशनला जात असताना, तर तुमच्या ॲक्नॉलेजमेंट फॉर्मवरती किंवा ॲप्लिकेशन फॉर्मवरती जे जे डॉक्युमेंट लिहिलेले आहेत ते सर्व ओरिजिनल डॉक्युमेंट सोबत त्या डॉक्युमेंटचे 3 झेरॉक्स सेट घेऊन तुम्हाला जायचं आहे. शिवाय जे कॉलेज तुम्हाला मिळालेलं आहे एकदा त्या कॉलेजमध्ये संपर्क करा, त्या कॉलेजमध्ये विचारा कॉलेजची फी किती आहे, आमच्या कॅटेगरीनुसार तुम्हाला किती फी भरावी लागणार आहे ती देखील माहिती त्यांना विचारा. शिवाय प्रत्येक कॉलेजची पॉलिसी वेगळी आहे. काही काही कॉलेज घेताना ओपनची फी घेतात, स्कॉलरशिप आल्यावरती तुम्हाला देतात. काही काही कॉलेज तुम्हाला कॅटेगरीनुसार जेवढी फी आहे तेवढीच घेतात. काही कॉलेज फी घेताना कॅशमध्ये घेतात, काही ठिकाणी DD स्वरूपात, काही ठिकाणी चेक स्वरूपात घेतलं जातं. तर ती सर्व माहिती विचारा. फी एकदम भरावी लागेल की इन्स्टॉलमेंटमध्ये भरावी लागेल ही देखील माहिती विचारा. कोणीही एकदम सर्व फी मागत नाही, ॲटलिस्ट तुम्हाला काही इन्स्टॉलमेंट त्या ठिकाणी दिले जात असतात. आता बऱ्याच जणांच्या बाबतीत एक प्रकार घडलेला आहे, ते म्हणजे त्यांची category OBC, SEBC, SC, ST, NT आहे आणि त्या ठिकाणी जर तुम्हाला मार्क्स चांगले असतील तर तुम्हाला ओपनची सीट अलॉटमेंट होते, जी ओपनची सीट तुम्हाला मिळालेली असू शकते. तर लक्षात ठेवा, तुमच्या फॉर्मवरती तुमची जी कुठली कॅटेगरी, ॲप्लाइड कॅटेगरी आणि कन्फर्म कॅटेगरी जी झाली असेल, तुमचे जर कास्टचे डॉक्युमेंट सर्व क्लिअर असतील तर त्या ठिकाणी तुमची जी काही रिस्पेक्टिव्ह कॅटेगरी आहे त्याचेच बेनिफिट तुम्हाला मिळणार आहे. फक्त तुम्हाला मार्क्स चांगले असल्यामुळं तुम्हाला ओपनची सीट ही अलॉट होत असते. ठीक आहे. तर यासाठी जर तुमचे काही डाऊट्स असतील तर जे काही कॉलेज तुम्हाला मिळालेलं आहे त्या कॉलेजमध्ये कॉन्टॅक्ट करा. फी किती आहे किंवा तुमच्या काही शंका आहेत, किती डॉक्युमेंट आणायचे, फी कशा स्वरूपात द्यायची, या सगळ्या गोष्टींसाठी तुम्हाला त्या ठिकाणी त्या कॉलेजमध्ये संपर्क करावा लागेल. I think बऱ्यापैकी सगळे डाऊट तुमचे मी सॉल्व केलेले आहेत.
आणि ही जी काही प्रोसेस करायची आहे, अर्थात जर फ्रीज करायचा असेल किंवा मग बेटरमेंट करायचं असेल तर यासाठी 16 तारखेपासून, म्हणजे ॲक्च्युली आजच ती प्रोसेस चालू झाली पण खूप उशिरा सुरू झाली. ती टॅब तुमच्या लॉग इनमध्ये दिसते का पहा. या ठिकाणी तुम्ही लॉग इन केल्यानंतर तुम्हाला सीट ॲक्सेप्टन्स स्टेटससुद्धा तिथं दिसत असतो. तर त्या ठिकाणी तुम्हाला जाऊन ती सीट ॲक्सेप्टन्सची प्रोसेस करायची आहे 18 तारखेपर्यंत. I think या ठिकाणी 18 तारीख ही लास्ट आहे तुम्हाला रिपोर्टिंगसाठी. तर त्या ठिकाणी तारीख बघून घ्या किती आहे आणि शेवटच्या दिवशी 5 वाजेपर्यंत ती प्रोसेस सुरू असते, म्हणून कुणीही उशिरा खूप जाऊ नका. सकाळच्या वेळी 11 ते 12च्या दरम्यान जा. रिपोर्टिंगच्या शेवटच्या दिवशी कृपया कोणी उशिराने जाऊ नका, कारण 5 वाजेपर्यंत त्यांना तो डेटा फिल करायचा असतो. लेट झाला तर त्या ठिकाणी पुन्हा वेबसाईटवरती एरर हे येत असतात. आता इथं बघू शकता तुम्ही CAP Round-I जो आहे तुमच्या त्या CAP Round-Iचा रिझल्ट आल्यानंतर आता जे रिपोर्टिंगची तारीख आहे ती या ठिकाणी तुम्हाला आहे 16 तारखेपासून 18 तारखेला 16 तारखेपासून 18 तारखेपर्यंत 3 वाजेपर्यंत तुम्ही जी सीट ॲक्सेप्टन्सची प्रोसेस आहे, लक्षात ठेवा 18 तारखेला 3 वाजेपर्यंतच तुम्हाला हे फ्रीज किंवा not freeze betterment हे करता येणार आहे. आणि 16 तारखेपासून 18 तारखेला सायंकाळी 5 वाजेपर्यंत तुम्हाला जे काही कॉलेजमध्ये रिपोर्टिंग करायचं आहे ते करता येणार आहे. फक्त जर तुम्ही फ्रीज केला असेल तर आणि तरच तुम्हाला कॉलेजमध्ये रिपोर्टिंग करायचं आहे. बेटरमेंट केला असेल तर कॉलेजमध्ये रिपोर्टिंग करायची गरज नाही. ज्यांनी फ्रीज केले किंवा ज्यांचं ॲटो फ्रीज झालं आहे अशांनाच फक्त कॉलेजमध्ये डॉक्युमेंट घेऊन रिपोर्टिंगला जायचं आहे आणि ॲडमिशन कन्फर्म करायचं आहे. ठीक आहे, तर बऱ्यापैकी डाऊट या ठिकाणी सॉल्व्ह झाले असतील अशी आशा करतो. ज्यांना कॉलेज मिळालेलं नाही त्यांनी पुढच्या राऊंडला ऑप्शन फॉर्म भरा, नीट काळजीपूर्वक भरा. सर्वांना शुभेच्छा. Thank you.